नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आवक आहे 2500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7540 रुपये, कमीत कमी दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे 745 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7250 रुपये, कमीत कमी दर आहे 5150, सर्वसाधारण दर आहे 6900. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे 700 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7200, कमीत कमी दर आहे 6800, सर्वसाधारण दर आहे 7050. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे 1380 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7440 रुपये, कमीत कमी दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे 7500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7475 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी, आवक आहे 369 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7400 रुपये, कमीत कमी दर आहे 7025 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.